MaharashtraLokNews channel.
गोळवाडी/मिरकनगर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक व उपसरपंच घरकुल लाभार्थ्याकडून पैशाची मागणी करतात. वैजापूर प्रतिनिधी अर्जुन शिंदे. वैजापूर तालुक्यातील गोळवाडी/मिरकनगर ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतमध्ये सध्या पीएम आवास योजनेअंतर्गत घरकुलाची कामे सुरू आहेत, परंतु ग्रामसेवक सुनील जाधव व उपसरपंच श्याम पवार हे दोन्ही घरकुल लाभार्थ्याकडून पंधरा हजार रुपयांची मागणी करत आहेत. विलास डुकरे घरकुल लाभार्थी यांच्याकडून ग्रामसेवक उपसरपंच यांनी पंधरा हजार रुपयाची मागणी केली आहे. तसेच सुरेश डुकरे घरकुल लाभार्थी यांच्याकडूनही पंधरा हजार रुपयाची मागणी केली आहे. तर त्यांनी पाच हजार रुपये ग्रामसेवक यांना दिले आहेत व बाकीचे दहा हजार रुपयाची ते मागणी करत आहेत. तुम्ही जर आम्हाला पंधरा हजार रुपये नाही दिले तर तुमचे बाकीचे राहिलेले घरकुलाचे बँकेमध्ये पडणार नाही असे लाभार्थ्यांना ते सांगत आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांनी स्वतः सांगितले आहे की ग्रामसेवक सुनील जाधव व उपसरपंच श्याम पवार पैशाची वारंवार मागणी करत आहेत, त्या त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. तसेच सरपंच भाऊसाहेब पाटील शिंदे तसेच ग्रामपंचायत सदस्य यांना ग्रामस्थांनी अनेक वेळा सांगितले की ग्रामसेवक यांची बदली करण्यात यावी, कारण की ग्रामपंचायत सदस्य यांनी ग्रामसेवक यांना आलेला निधी व कामाचा हिशोब विचारला असता ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायत सदस्याला अतिक्रमणाची नोटीस दिली होती. त्याच वेळेस सरपंच व इतर सदस्य म्हटले होते की ग्रामसेवक यांची ताबडतोब बदली करण्यात येईल, परंतु त्या गोष्टीला चार महिने होऊ नये कुणीच ग्रामसेवक साहेबांची तक्रार पंचायत समिती येथे बीडीओ साहेबांकडे केली नाही. त्यामुळे ग्रामस्थांच्या मनात शंका उपस्थित होत आहे. ही सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यात काहीतरी गुपित डाळ शिजत आहे. त्यामुळे ते गट विकास अधिकारी यांच्याकडे ग्रामसेवकाची ग्रामसेवकाविषयी तक्रार करत नाही. त्यामुळे ग्रामस्थांची अशी मागणी आहे की गोळवाडी/मिरकनगर येथील कामाची चौकशी करण्यात यावी व ग्रामसेवक सुनील जाधव यांची लवकरात लवकर बदली करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
जागा नावावर होती.
हं. किती पैसे मागितले होते?
पंधरा हजार.
तुम्ही काय म्हणले होते मग?
देतो म्हणलं मी, नाही म्हणलं नाही त्यांना, देतो म्हणलं पण
कोण कोण पैसे मागू राहिले तुम्हाला?
ग्रामसेवकानं हा ऊस सरपंच.
ग्रामसेवक म्हणजे आपला सुनील जाधव, स उपसरपंच आपलं श्याम पवार.
हां हां हां.
किती पैसे मागितले तुम्हाला?
पंधरा हजार.
अजून गावात कोणाला मागितले?
सुरेश भाऊ त्याला पाच हजार दिले, दहा हजार द्यायचे.
दहा हजार द्यायचे अजून.
हां, मी एक रुपया दिले नाही आज.
तुम्ही किती दिले? मग आता तुम्हाला मा मागणी केली त्यांनी पंधरा हजार, तुम्ही काय म्हटले?
हां, मागणी केली. मी म्हणलं देतो, माझं काम होते, माझे वॉरंट राहिले, बिल होते, मी देतो तुम्हाला.
हां हां. पहिले काहीच नाही मिळाले का तुम्हाला अजून?
नाही, पै पैसे नाही मिळेल नाही.
मग तरी ते पंधरा हजार मागू राहिले तुम्हाला.
हां.
मग तुम्ही काही म्हटलेच नाही त्यांना आज देतो उद्या काही?
नाही, देतो म्हणलं त्यांना पैसे तुम्हाला, पण माझं वॉरंट होते म्हणलं.
नाही का? हां. आणि ते सुर सुरेश भाऊला मागितले, त्यांनी दिले का?
त्याने पाच हजार दिले.
पाच दिले.
हां, अजून दहा हजार.
अजून ते किती मागू राहिले त्यांना? दहा हजार मागू राहिले.
हां.
मग त्याच्यावर तुम्ही काही ब- कोणाला तक्रार काही केलीच नाही?
नाही, कोणालाच नाही केलं, परत पाटला फोन केला पण
हो का? हं. त्यांनी काय सांगितलं?
आणि देतो म्हणे, ते म्हणे देतो मी.
हो का?
हां.
चालेल.